तर तुम्ही तुमच्या मनावर आमदार निवडून दिल्यावर तुमचे किती कामं होतील? तुम्हाला अरे यांचा गेम वेगळा आहे, राजकारणाचं बोलायला लागले. पण या गावामधल्या सजग नागरिकांनो, माझ्या मायबापांनो, आम्ही कोण लोक आहोत? साहेब, मी पत्रकार आहे, गेली दहा वर्ष पत्रकारिता करतो. आता धनंजय गुंदेकर त्याच्या भाषणात असं म्हटला की दोन दिवस दोन मुक्काम आम्ही केले शेतकरी संवाद यात्रेची, की मला माझ्या मालकांनी कामावून काढून टाकलं. साहेब, मी खेड्यातला आहे, माझा बाप शेतकरी आहे, शहरामध्ये भाड्याच्या खोलीमध्ये राहतो आम्ही, भाडे भाड्यानी रूम आहे आम्हाला, स्वतःचं घर नाही आहे. आम्हाला मोठे मोठे नेते साहेब म्हणतात. मी मोठ नेत्यांच्या गाड्यापासून तर नेत्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये फिरलेला पत्रकार आहे. मग माझ्या संपादकाला गेली दहा वर्ष माझं कौतुक होतं, खूप चांगलं लिहितो, खूप परखड लिहितो, ह्यांनी लिहिलेलं खूप गाजतं, महाराष्ट्रात ह्याचं नाव आहे. मग आत्ता माझी काय तक्रार आहे? आत्ता मला कामावून का काढण्यात आलं? आत्ता मला एकदम सांगण्यात आलं की तुम्ही काम थांबवा, काय कारण आहे याचं, कशासाठी? कारण काय माहिती, शेतकरी संवाद यात्रा कशाला काढली? नेते परेशान झाले. नेते का परेशान झाले? जे मला गाड्यामध्ये घेऊन फिरायचे, जे मला हेलिकॉप्टरमधून घेऊन फिरायचे, मग दोनदा शेतकऱ्यामध्ये गेलो तर त्यांना त्रास का झाला? साहेब, राजावर समजून घ्या, मी तुमच्या कामाची गोष्ट करतोय. मी नारदाच्या गादीहून बोलतोय, ही नारदाची गादी आहे. साहेब, वारकरी संप्रदायाला मानणारे आम्ही माणसं आहोत. साहेब, आम्ही नगद नारायणाच्या आशीर्वादाने आणि त्याच्या पुनीत आणि पावन झालेल्या भूमीमध्ये राब राब राबणारे माणसं आम्ही आहोत. साहेब, दोन हजार वीसचा विमा मिळाला नाही, तक्रार आहे धनंजय गुंदेकरची. कशासाठी मिळाला नाही? का मिळाला नाही? तो का बीडमध्ये अडकला का? नाही, तो मुंबईमध्ये अडकला, तो विधानसभेमध्ये अडकला. भांडायचं कुणी विधानसभेमध्ये? धनंजय गुंदेकरनी नाही, तो मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे. साहेब, विधानसभेमध्ये जर पीक विम्यासाठी कुणी भांडलं पाहिजे तुमच्या चारशे कोटीच्या, तर ते आमच्या आमदारांनी भांडलं पाहिजे. पण समस्या अशी आहे की तुम्हाला चारशे कोटी देण्यापेक्षा विमा कंपनी काय करते, पुढाऱ्यांना पन्नास कोटी देते. साहेब, हे पन्नास कोटी धरा, पण विम्याचं बोलू नका. साहेब, पुढाऱ्यांना पन्नास कोटी मिळतात, पन्नास कोटी. ते म्हणजे जाऊ द्या शेतकऱ्याचं, शेतकऱ्यांना वाटतं की नाही मिळाला, तुमचं अमुक अमुक अडचण आहे, तुम्ही असंच केलं नाही, तुम्ही तसंच केलं नाही, आम्हाला काही त्यातलं कळत नाही. आणि म्हणून आमच्या अज्ञानाचा फायदा घेतात धनंजय गुंदेकर सारखे काही हुशार डायरेक्टर आमच्या कुळामुळामध्ये जन्माला आले. म्हणून चार लोकांना कसा तक्रार करायची हे तरी माहीत होतं, आणि दोन पैसे घरात येते. जर आमच्यासारखे नाही सांगितलं तर ते सुद्धा पैसे येणार नाहीत. मग हे चारशे कोटी तुमच्या खिशातले कंपनी खाती, त्यातले पन्नास कोटी पुढाऱ्याला देती, आणि तेच पन्नास कोटी घेऊन पुढारी मग तुमच्या गावात येते. कुणाला मटण, कुणाला दारू, मोरक्याला एक लाख, त्याला दोन लाख. गावातल्या मोरक्याला एक लाख दिले की त्यांनी एक लाखात सर गाव दावणीला बांधायचं.
साहेब, राजकारण समजून घ्या आणि केवळ समजून घेऊ नका, राजकारण करायला शिका. आमचं तर लय कुठं ना, एखादा मामी म्हणा की राजकारण करू का, कशाला, आपलं काम आहे का ते, कुणाचं काम आहे मग लबाडाचं? चोराच्या हातात तिजोरा द्यायच्या आणि बोंबलत बसायचं चोरी झाली म्हणून. खोटं बोलत नाही. माझी नोकरी गेली बोंबलत का तर शेतकऱ्यांना हुशार करायला लागला. माझी आई मला फोन करती, कशाला तू, बरं होतं ना ते आपलं, काय गरज आहे लोकांचं तुला तरी, आपलं घर बांधावा, दोन पैसे पुढाऱ्याकडून घ्यावा. साहेब माझी आई म्हणली, मी तुम्ही नाही म्हटले म्हणून. काय चूक आहे तिचं? तिला असं सांगण्यात आलेलं आहे की राजकारण आपलं काम नाही, हे काम आपलं नाही, पुढाऱ्यांनी करायचं असतं, त्यांनी लुटायचं असतं. बाप दादा आमदार खासदार पुन्हा त्यांच्या नातरुंडा पस्तोर त्यांची लाईन लागायची, त्यांनीच करायचं, आम्ही त्यांना फक्त मतं करायची. साहेब अवसान येत नाही आम्हाला, अवसान सगळं खरं वाटतं. आत्ता भाषण संपल्यावर बाई पोरं छान बोलले, चांगलं बोलले, मतं करायचं म्हणल्यावर नाही, आमचे दुसरे मालक असतात या बाबतीत. पंधरा पंधरा वीस वीस गाड्या घेऊन आम्ही फिरतो. साहेब भाड्याने आणलेल्या नाहीत त्या गाड्या, साहेब आमच्यातली पोरं आहेत. या बीड विधानसभामध्ये अठरा सरपंच आहेत आणि एक डायरेक्टर आमचा आहे. साहेब आम्हाला मालक नाही कुणी, आमचा कुणी मालक असताना तर मला असतं, ए धनंजय मुंडेकर कशाला जातो रे तिकडे गावामध्ये, लोकांना हुशार करतो, अजिबात जायचं नाही. त्याला ऐकावं लागलं असतं, कारण का त्याचा निवडून आणणारा मालक दुसरा आहे ना. पण तो स्वतः निवडून आला म्हणून त्याला कोणी हिंमत करू शकत नाही की शेतकऱ्याला हुशार करू नको म्हणून. साहेब तुमच्या मताची, तुमच्या हक्काची, तुमच्या घरची माणसं जर तुम्ही निवडून दिली तर कामं होतात. पण आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आम्हाला तात्काळ दहा पाच रुपयामध्ये पाच हजारात तर घरी विकतं आमचं. साहेब दारू, मटण, साहेब सत्य ऐकणारे माणसं आम्ही, ज्ञानोबा तुपा तुकोबा ऐकणारे माणसं आम्ही, दारूवर मटणावर मतं करतो आम्ही. साहेब तुमचे लेकर आहेत, तुम्हाला भांडलो तर राग येऊ देऊ नका. साहेब तुमच्यासारखा टोपी घालणारा माझा बाप आहे, तुमच्यासारख्याच नाटी लुगड्यातली आमच्या घरच्या आया बहिणीता, माझी आई तुमच्यापैकीच एक आहे. आम्हाला जीव जळतो आमचा. गेली दहा वर्ष पत्रकारिता करताना काय नेते तुम्हाला लुटतात हे उघड्या डोळ्याने बघितलं, राहवलं नाही म्हणून तुमच्यात येऊ लागलो आणि तुमच्यामध्ये येण्याचं भुगतान अजून येऊन पोहोचलो नाही तर नोकरी गेली राजा आमची. कुठून राहायचं आम्ही? साहेब भाड्या तोड्याने राहणारे माणसं आम्ही. उद्या भाडं भरलं तर मी पैसे कुठून आणायचे? पण साहेब जगणं होईल. साहेब वारकरी संप्रदायातले माणसं आहेत आम्ही, सगळं इथं सोडून जायचंय. वयाची चाळीस वर्ष लुटली, अजून साठ पन्नास पन्नास साठ सत्तर तीस वर्ष जगणार नाही, ह्या जग सोडून जायचंय. पण जग सोडायच्या अगोदर काहीतरी चार चांगली कामं करायची हे डोक्यात पडलं. लहानाचे मोठं कीर्तन ऐकून झालेले माणसं आहेत आम्ही. माझी आजी ह्याच नवगण ह्या गडाची महिन्याची वारकरी होती. ते शिक्षण आहे म्हणून आम्हाला वाटतं की आमच्या कुळामुळातल्या माणसांचं कल्याण व्हावं, तुम्हाला कोणी फसू नये.
काय काम असतं पत्रकार म्हणून आमची काय जबाबदारी आहे? चांगलं चांगलं लिहायचं, खरं खरं लिहायचं. साहेब आम्हाला खरं लिहू दिलं जात नाही. अहो साहेब दोन गोष्टी तुमच्यामध्ये खरं बोलायला लागलो तर आमच्या नोकऱ्या गेल्या. मी तुमची न-, माझी नोकरी गेली म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, मी तुम्हाला या निमित्ताने हे सांगतोय की पुढारी कसे लबाड असतात, त्यांना तुम्हाला कसं फसवायचं असतं. आणि साहेब आमच्या गावातला एक मुकादम असतो ना, सारे कोयते घेऊन जातो तो नेत्याचा फड तोडायला. साहेब पाच लाख रुपयाचं काम दिलं त्याला, एक लाख रुपये उरतात, त्यांनी एक लाखामध्ये सर गाव खतवायचं. आमचं असं म्हणणं आहे, त्या पुढाऱ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, साहेब भले कुठला माणूस निवडून द्यायचा असेल, त्या निवडून दिलेल्या माणसाला एकदा विचारा तू काय करणार आहेस, विचारलं पाहिजे. हे नवं राजकारण आहे. तुम्ही म्हणता असलं बाई आम्ही कधीच केलं नव्हतं, करा. तुम्ही हे करत नाहीत म्हणून लबाड लोक तुमचे मालक झाली. साहेब कोण असतो आमदार? तुमचा नोकर, तुमचा सेवक. कधी म्हणलात तुम्ही त्याला सेवक? अहो साहेब म्हणल्याशिवाय तर बोलत नाहीत तुम्ही त्याला. हा? आम्हाला टुरकुल टुरकुले हार आणले, मग आमदार आला असता एवढा मोठा हार आणला असता, आणला असता. बरं ते तुमचाच हार घालून तुम्ही त्याला साहेब म्हणायचं, ओके ओके, वाट लावायला पार येशी पसतो आम्ही, आणि पुन्हा पाच लाखाच्या कामासाठी पुन्हा तुम्ही तिथे जाणार. साहेब आम्ही त्यातले तो, आम्ही सुद्धा हेच केलेलं आहे. पण कव्हार करायचं, आपली लोक हुशार केली पाहिजे. तुमचे लेकरं तुम्हाला नाही सांगणार, कोणाला सांगणार? बरं आम्ही काय पाकिस्तानमध्ये जाऊन भाषण करायचे का? साहेब आम्ही तुमच्या आत येऊन का सांगतो? कारण की तुमची फसवणूक होती. अरे सर जगाला जगाला खाऊ पिऊ घालणारे माणसं रे तुम्ही, तुम्हाला खाया प्यायला कोण नाही. आत्ता धनंजय गुंदेकरांनी सांगितलं तीन हजार रुपये लाडकी बहीण योजना. साहेब आमचंच घ्यायचं, आम्हालाच लावायचं. साहेब एकदा विचारा की ते पैसे कुठून आणले त्यांनी. साहेब तुम्हाला दीड हजार रुपये महिना जे देणार आहेत ना साहेब, तशीच एक योजना मध्य प्रदेशमध्ये होती निवडणुकीच्या तोंडावर, लाडकी बहना, लाडली बहना होती, लाडली बहना ना तुमची लाडकी बहीण, सगळं कॉपी. साहेब निवडणूक झाली, तिथली योजना बंद झाली. पहिले काय करायचे, किती मतं तुमच्या घरात? तीन, आणि हे दीड हजार रुपयांनी साडेचार हजार देऊन टाका आणि उद्या सकाळी मतं करा. पहिलं पहिलं जवारीच्या हातात घ्यायला लावायचे, आता घ्यायला लावित नाहीत. चार साडेचार हजार देतात पण अंधारात द्यायचे. आता उघड उघड मताला पैसे दिले, आले का खात्यावर दीड हजार, ओके भाजप. अरे कमालच आहे. तुमचे वावर ऐकून आणले काय पैसे? तुम्ही म्हणता नाही ना, असं कुठं असतं का? साहेब ही अशी अजब राजकारणाची रीत आहे, तुमचंच घ्यायचं, तुम्हालाच व्हायचं आणि पुन्हा आपण देव व्हायचं. साहेब याला राजकारण म्हणते. इतकं बेकार हे राजकारण, त्याच्यामुळे तुम्ही करा. आमची समस्या अशी, राजकारण आपलं काम नाही. आता मी उगा आता बोलता बोलता असं म्हणायचं मी आता, आणि मी विधानसभेला उभा राहणार आहे, तुम्हाला मतं करा, याला कशाला, मला नका करू, लबाडाला करा, चोराला करा, तुमच्या जीवावर त्या सभागृहामध्ये मान पान सन्मान घेणाऱ्या आणि तुमच्याकडूनच साहेब म्हणून घेणाऱ्या माणसाला निवडून द्या. हेच केलं आम्ही आतापर्यंत. अवसानात येत नाही ना इलेक्शन, आमच्या अवसानात कधी यायचं, आम्ही कधी करायचं? विस्थापित प्रस्थापित कधी आम्हाला समजदार नाही. प्रस्थापित म्हणजे ज्याचा बाप आमदार खासदार त्याच्या लेखानेच राजकारण करायचं. विस्थापित म्हणजे आमच्यासारखे दळभद्री, आमचा बाप शेतीत राबतो. साहेब आम्ही नुसतं चार माणसाला शिकवायला गेलं तर आमचीच माय म्हणती आम्हाला, कशाला जातो बाबा, ती माणसं कसले, तुला कुठं मारून तर टाकतील. साहेब माझी आई म्हणली मला, तुला मारून टाकते ना ते. साहेब पंचवीस गाड्या घेऊन फिरतो आम्ही. किती गाड्या? पंचवीस गाड्या. तुमच्या गावात येताना आमचा ताफा चंद्रावरून दिसला असता, इतका लांब ताफा आहे आमचा. साहेब आम्हाला बी सगळं कळतं ना. आणि साहेब कुणाच्या याजाच्या कुणाच्या भाड्याच्या गाड्या नाहीत त्या, इथं मालक आहेत सगळे गाड्यांचे. साहेब अठरा सरपंच आम्ही आमच्या हिमतीमध्ये बीड विधानसभेमध्ये निवडून आणले आणि तुमच्यामध्ये इथे येऊन उभा राहू लागलो. आमच्याकडे सगळे आहेत, ज्याच्याकडे बँक आहे, बँक असणारा माणूस आमच्याकडे रवी वाघमारे, आमच्याकडं व्यापाऱ्याचा अध्यक्ष सिद्धेश्वर तुळगुळे, इथं पत्रकार आहेत सरे, सगळे शहाणे आहेत, सगळे हुशार आहेत, मुसलमान आहेत, चांभार कुंभार सगळे आहेत. अठरा पगड जातीचे पोरं घेऊन आम्ही मतदारसंघामध्ये का फिरतो राजा हो, की हुशार व्हा, हुशार व्हा. साहेब असंच म्हणलं असतं छत्रपती शिवाजी महाराजांनी तर शहाजीराजे त्यांचे वडील, माझ्या बापाकडे सरदार की आदिलशहाचे सरदार होते साहेब, पहिल्या रांगेत बसणारे. विजापूरच्या सदरेवर शहाजी राजांना मानाचं सिंहासन होतं. माझ्या बापाला काय कमी, माझा बाप सरदार आहे, मला काय पाहिजे? असंच शिवाजी महाराजांनी विचार केला असता तर असतं का मी इथं आत्ता? साहेब ज्या शिवाजी महाराजांनी आमच्यापेक्षा कमी पोरात शपथ घेतली स्वराज्याची, आम्ही तरी पंचवीस गाड्या घेऊन फिरतो, तेव्हा तर चार घोडे बी नव्हते, आता तर पंचवीस गाड्यात आमच्याकडं. साहेब कमरेला बंदूक लावून फिरणारा पत्रकार आहे मी, आमच्याकडे काही कमी नाही आता. कुणी बी राव आला ना त्याला काव म्हणायची ताकद आहे आमच्यात, मग आम्ही करायचं नाही का? साहेब चारशे वर्षापूर्वी एक जिजाऊच्या लेकरांनी ठरवलं की स्वराज्य उभा करायचं आणि ते स्वराज्य उभा राहिलं. आज चारशे वर्षानंतर आमच्या आया आणि आमच्या माया आम्हाला असं अजिबात म्हणायचं नाही की लढू नका. तुम्ही आम्हाला सांगा की त्या जिजाऊ सारखं आम्ही तुला जपू आणि त्या शिवबासारखं तुम्ही सुद्धा लढा, स्वतःचं स्वराज्य उभा करा, आम्ही पाठीशी राहू. शिवजयंती आली की शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे, कुठून आणायचा शिवबा? जिजाऊच नाही. म्हणून इथल्या मा मातृशक्तीला, इथल्या माय माऊल्यांना सांगणार आहे की राजकारण शिकवा लेकरांना. राजकारण करा म्हणजे मतदान उभाच राहा असं नाही, राजकारण करा म्हणजे चांगली माणसं निवडा, आपल्यातली माणसं निवडा. अरे आम्ही आम्ही निवडून आणला या जिल्ह्याचा खासदार बजरंग बाप्पा निवडून आणताना साहेब पन्नास टक्के लढाई संपली तरी लोक म्हणायचे बजरंग बाप्पा निवडून येत नसतो, ते डमीच उमेदवार आहे. समोरून अठरा प्रस्थापित लोक, पालकमंत्री, भाजपचं दिल्लीतलं मुंबईतलं सरकार, सारे मंत्री, पंकजाताई मुंडे, गोपीनाथ मुंडेची पोरगी, इतकं सगळं लवाजमा, पैशाचा महापूर, पाचशे गाड्यांचा ताफा, सगळीकडे वातावरण. आणि कशाचा बाप्पा येतोय म्हणले साहेब. पन्नास टक्के लढाई संपली आणि सामान्य माणसाने लढाई हातात घेतली. सामान्य लोकांनी बजरंग बाप्पाची निवडणूक हातात घेतली आणि हरलं कोण? सरकार. हरलं कोण? पैसा. हरलं कोण? प्रस्थापित. हरलं कोण? हुकुमशाही. जिंकलं कोण? तुम्ही. अरे तुमच्या मतात ताकद आहे राजा हो, तुमच्या एका बोटात जेवढी ताकद आहे ना, आम्ही पाच लाख रुपयाच्या कामासाठी दहा बोटाची दोन हाताची वंजळ करून ज्या नेत्याच्या पुढे भीक मागतो ना, त्या भीक मागण्यापेक्षा त्या दहा बोटातलं एकच बोट बोट वापरा आणि तुम्हाला पाहिजे तसा आमदार निवडून घ्या, नोकर म्हणून तुमच्या गावात घेऊन जा. चांगली माणसं निवडायची ज्या समाजाला कळतात तो समाज मागे राहत नाही राजा. साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये जा, जयंत पाटलाचे वडील आहेत राजाराम बापू. साहेब राजाराम बापूची शपथ घेतली जाते तिकडं की मी खरं बोलतोय, राजाराम बापूची शपथ बरं का. साहेब काय नेते निवडले त्या लोकांनी. साहेब नेत्यांच्या शपथा घ्यावात अशी माणसं निवडून देणारी माणसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. हा लातूर तालुका होता, आमच्या मागून जिल्हा झाला, विलासरावने कुठं नेऊन ठेवलं लातूर. आज आम्ही आजोबी ते खुळखुळ खेळतो, railway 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 railway. अरे आमच्या तीन पिढ्या दिवाळीमध्ये नुसत्या रेल्वे दोऱ्यात वाहण्यात गेल्या. कधी कधी हुशार म्हणतात आम्ही. साहेब आम्ही एक माणूस असा निवडला, आत्ता धनंजय गुंदेकर असं म्हटले की बजरंग बाप्पांनी संसदेमध्ये विम्याचा प्रश्न मांडला. साहेब आम्ही लिहून दिला, धनंजय गुंदेकरनी पाठवला होता की बाप्पा लोकांचा प्रश्न संसदेत मांडा, त्या कंपनीला आली तर आली अक्कल. साहेब उचलला, गाजला. साहेब सरकारी दवाखान्यात गेलं म्हणजे डॉक्टरच नव्हता, सिव्हिल सर्जन बडे थांबतच नाही. आम्ही बजरंग बाप्पा खसकीन एक दिवशी सिव्हिल सिव्हिलमध्ये घुसवले. बजरंग बाप्पा जेव्हा घुसवले, बजरंग बाप्पांनी तोच प्रश्न सिव्हिलमध्ये मा संसदेमध्ये मांडला. साहेब सिव्हिलचा सर्जन बडे खासदारांनी माझी इज्जत तिथं संसदेत घातली म्हणून इथं मुक्कामी आला. साहेब आमचा ऐकणारा माणूस असल्यावर कसे काम होते बघा. गेली दहा वर्ष आमच्या जिल्ह्याच्या एक खासदार होत्या, त्या बोलत होत्या का हसत होत्या?
ते आता हे चालू आहेत का हे कार्यक्रम?
त्या बोलत होत्या का हसत होत्या? मला राग म्हणू नका साहेब. आम्ही निवडून दिलेला प्रतिनिधी जेव्हा आमच्यासारखं वागत नाही ना, जेव्हा आमच्या कामाला पडत नाही ना, काय करायचं आम्हाला?
आम्ही काय तुमच्या मानापानासाठी लोक निवडून देतो का? तुम्ही आमचे कामं करावेत याच्यासाठी आम्ही माणसं निवडून दिलेले असतात. या जिल्ह्याच्या खासदार दहा वर्ष एका खासदाराच्या पाठीमागं बघून एक बार खुदू खुदू हसताना त्यांचा व्हिडिओ बाहेर आला. हसनात का? पण आमच्या प्रश्नावर कधी बोललात? बोलण्यासाठी आम्ही निवडून देतो. साहेब तुम्ही एक गैरसमज करून बसलात की नेते आमचे मालक असतात, अजिबात चूक. साहेब आमचे नोकर असतात. तुम्ही मालक स्वतःला म्हणला तर ते म्हणतात आम्ही नोकर, पण तुम्हीच म्हणतात आम्ही नोकर, मग ते म्हणा मग ठीक आहे मग आम्ही मालक. त्यांना हौस नाही. साहेब चांगले माणसं निवडून द्या. चांगले माणसं निवडून दिल्यावर काय होतं त्याचं उदाहरण घेऊन आलो धनंजय गुंदेकर. सोपं काम आहे. मी उदाहरण देऊन बोलतो. मी मंच बोलतो का? नाही. मी काय हवात बोलतो का? नाही. तुम्ही म्हणता ना आमदार कुठं होत असतो का, कशाचं बाबा अवघडच हो, आमच्या गावावर कुठं होत असतो? नाही. एक दोरा घेऊन फिरतो आम्ही आणि त्या दोऱ्यामध्ये एक एक मणी गुंफतो. मग शिरापूर धुमाळ, मग तुमचं गाव, मग अहो राजुरी सुद्धा जाऊन आलो आम्ही. सर तापा राजुरीला येडा मारून आलाय, आता पहिल्यासारखं नाही राहिलं. तुम्ही हिंमत धरली ना काही बी होतंय. मी म्हणतो ना तुम्हाला, अहो शिवाजी महाराजांनी असा विचार केला असता आपलं काय खरंय, आपण दहा पंधरा जण नाही तर आणि त्यांचे हत्तीन घोडेन तलवारीन कसं जमायचं, झालं असतं का? नाही. चारशे वर्षापूर्वी जर आमचा राजा ही हिंमत करू शकतो तर तुमच्या आमच्या पोरांनी ही हिंमत केली पाहिजे. आणि हिंमत काय आम्ही हवात करायची काय, त्याला तुम्ही आशीर्वाद दिला पाहिजे. आम्ही काय हवात बोलायचं का? साहेब जी बोटात ताकद आहे ना ती कशातच नाही. तुमचे मतं ऐकू नका साहेब. नारदाची गादी चूक बोललं नाही पाहिजे. पण आदर्श गाव इकडे ज्याचे सरपंच होते भास्कर पेरे पाटील. भास्कर पेरे पाटील असं म्हणतात की जो समाज मत विकतो ना ते स्वतःची आई विकतो. माझ्या माता माऊल्यांनो आणि माझ्या मायबापांनो, माझ्या भावांनो, गावाची गावं एका लढ्यासाठी तयार राहा. एक विस्थापितांचा लढा उभा करू, ज्याचा बाप आमदार खासदार नाही. मत कुणाला बी द्या, फक्त हुशार माणसाला द्या, जो तुमचे काम करेल. असं वाटलं बाई की हे माणूस मला जरा चांगला वाटतो, बिंदास मत करा. दीड हजार काय त्याच्या बापाचे नाही दिले, आपलेच आहेत ते. मत घेऊन कार्यक्रम दाखवा, आपण दाखवत नाहीत काय? हा, लोकसभेमध्ये नाही काय केलं आम्ही, काय नाही केलं साहेब. आम्ही बजरंग बाप्पाच्या यंत्रणेमध्ये काम केले, कुणी नव्हतं सोबत, जवळची बी लांब गेलते. निस्ता बाप्पा होता ना, आमच्यासारखे शिकुट पोरं होते आणि तुमच्यासारखी मायबाप जनता होती. आला ना बाप्पा निवडून, शंभर कोटीच्या पुढं उधळण झाली, पण हरले का नाही पुढचे? फक्त ही ताकद लोकशाहीची मतांची आहे. तुमच्या हातामधली जी ताकद आहे ना ती प्रस्थापितांना हादरा देऊ शकते. प्रस्थापितांना हे सांगू शकते की सत्ता तुमच्या बापाची नाही, तुमची बाप, तुमचा बाप दादा जर कुणी आमदार खासदार असेल तर म्हणून आम्ही तुला निवडून नाही देणार. साहेब मला कौतुक वाटतं केशर काकूंचं. साहेब केशर काकू वंजारवाडी निवडून दिल्या होत्या.
या या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांचं जाळं होतं. त्या जर म्हणल्या असत्या मी बाई माणूस आहे, कशालाच राजकारण करू बाई, साहेब त्यांनी राजकारण केलं. ग्रामपंचायत, पंचायत समिती, सभापती, खासदार, पंधरा वर्ष खासदार झाल्या त्या. त्या पंधरा वर्ष खासदार झाल्या म्हणून आजूक त्यांचं चालूच आहे. अण्णा भैया, दुसरा भैया, पण चालूच आहे. केशर काकूच्या टायमाला पाच मोठे नेते होते, त्यांनी हिंमत केली, त्यांना हरवलं. मग तुम्ही बी हिंमत करा. ए राजा हो, तुमचे बाप दादा होऊन गेले, आभार आहेत त्यांचे, कल्याण आहे, त्यांच्या जीवावर आम्ही तुम्हाला निवडून देत नसतो. आम्ही हुशार माणसं निवडून देत असतो. ज्यांनी ज्यांनी हुशार माणसं निवडून दिले त्या त्या भागाचा विकास झाला. तुमच्या भागाचा विकास पाहिजे असेल तर चांगले माणसं निवडा. तुम्ही म्हणता हे बघा, मी तुम्हाला शपथ देऊन सांगतोय, आम्ही काय भाषण करणारी माणसं नाही. हे बघा, उगाच आपलं हो म्हणायचं, चांगले बोलले पोरं. हे बघा, आमचं आम आम्ही काय तुमच्या गावाची उचल घेतलेली नाही. पाच पंचवीस गाड्या घेऊन या, दोन चार जणांचे पाटे आऊट, दोन चार जणांच्या पोटात दुखत आहे, कोणाचे लेकरं बाळ दुखत आहेत, इथं कमून आलेत. माझ्या संग चार जण असे आहेत की ज्यांच्या घरचे दवाखान्यात आहेत, कमून आलेत इथं. तुम्हाला शहाणं व्हायला येड लागलं काय आम्हाला? हा, तुम्ही शहाणे व्हा, तुम्ही हुशार व्हा आणि तुमच्यासाठी व्हा. तुम्ही हुशार झाले तर तुमच्या गावाचं कल्याण आहे, माझ्या गावाचं थोडी होणार आहे. साहेब, माझ्या गाव माझ्यासोबत जे अठरा सरपंच आहेत का आता, त्याच्यामध्ये एक एक असा वागडे आहे तो शंभर कोटीचे कामं करतो. काही लागत नाही आता कामं करायला, हुशार लागतं फक्त. आमच्या मंत्रालयात कामं अडत नाहीत. इथं अजमेर मनियार नावाचा माणूस आहे, हे बसलेला आहे बघा, हे चौसाळ्याचं पोरग आहे मुसलमानाचं. कुठले बी काम असले ना मंत्रालयातून करून आणतं, त्याला नेता लागत नाही, पुढारी लागत नाही. इथं प्रत्येक माणसं बघा तुम्ही, प्रत्येक हुशार आहेत. जर केलं तर होतं. आम्ही जर म्हणलं असतं दादा भैया द्या ना पाच लाखाचं काम, तर म्हणले असते हा तुझा बाप तर लय विरोधात होता, गावातली गाडी घेऊन ये. गावातली गाडी नेलवी, नुसते एकाच मुंडातले आलेत, दुसऱ्या मुंडातले आले नाहीत, वरच्या गल्लीचा आला नाही. अरे सारे माप घेऊ घेऊ तुमच्या पिढ्यानं पिढ्या प्रस्थापित नेत्यांच्या दारात बंगल्याच्या वट्यावर गेल्या. हे न जावं असं वाटणारे आम्ही पोरं आहोत. हे न जावं असं न व्हावं अशी वाटणारे आम्ही पोरं आहोत. आणि सोपं आहे, अवघड अजिबात नाही, लय सोपं आहे, लय लय सोपं आहे, फक्त तयार व्हा. साहेब थेंब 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 जर गोळा केलं ना तर तांबेभर तर होईल ना आपलं. लय जण उभं राहणार आहेत, पाच पन्नास जण, पाच पाच जण, पाच पाच पन्नास जणांमध्ये नुसते गिलासात आमदार होतोय आणि आपण तर तांब्या गोळा करायला. पन्नास पन्नास शंभर शंभर जर गोळा केला ना गावात तर दोनशे दहा गाव आहेत ना. आम्ही म्हणतो आमच्याकडे तीस हजार आहे, कोणाकडे तर सांगा. हे मी तुम्हाला आमदार होण्यासाठी सांगत नाही, मी तुमचा आमदार करण्यासाठी सांगतो. तुमच्या घरातलं पोरगं आमदार करा आणि तुमच्या घरामध्ये आमदार झाल्यावर आमदाराची माय म्हणून फिरा ना, हे माझं पोरगं आमदार आहे झालं. हे हे जो ज्या दिवशी समाजाला कळेल ना त्या दिवशी समाजाचा विकास, समाजाची प्रगती कुणी रोखू शकत नाही. तुम्ही देवधर्म करणारी माणसं आहात, वारकरी संप्रदायाला मानणारी माणसं आहात, तुम्ही ज्ञानेश्वरी रोज वाचणारी माणसं आहेत. कसल्या पुढाऱ्याला घाबरता आणि कसलं काय करता? चांगली माणसं निवडण्याची अक्कल तुमच्यात आहे, फक्त हिंमत नाही.
आपल्याच्याने होतच नाही, अवसानातच येत नाही, आपण अवसान गाळणारे माणसं आहेत आणि त्यात गावातले दोन चार जण मुकादम असतात त्यांचे, आपल्याला शान शानपणा शिकणारे. मला त्यांची विनंती, ते म्हणते ना हा आले ना आमचं दुकान बंद करून चालले. नाही राजा हो, अजिबात नाही साहेब, तुम्ही मोठे दुकानदार व्हा पण आमच्या वतीचे व्हा, गाव तुम्हीच हाका पण आमच्या लाईननी हाका. साहेब आमच्याकडे या ना, पाच लाखाचं काम देतो, तुझी सत्ता असो किंवा नसो पन्नास लाखाचं काम देतो पठ्ठ्या, ये बीडला. माझ्याकडे यायचं आणि त्यांनी म्हणायचं मला पन्नास लाखाचं काम सांगा पाहिजे, तुम्ही माझ्या गावात आले, लय भाषण ठोकून गेले माझ्या गावासमोर, माझ्या नेत्याला नावं ठेवले आणि मला पन्नास लाख रुपयाचं काम द्या, मी सांगेल ते पत्र आणायचं, तुला सांगेल ती रक्कम मी आणून देतो. साहेब मंत्रालयामधून काम होत. आमची पोरं जेव्हा उतरतात, आमची पोरं जेव्हा घुसतात तेव्हा काही पण होतं. म्हणून आम्हाला समजून घ्या साहेब, आम्हाला ओळखून घ्या आम्ही कोण लोक आहोत. इथं जालिंदर काकडे नावाचं एक पोरग आहे, त्याचा पोरग ॲडमिट असताना ते दौऱ्यात फिरतो, तर त्याची बायको काय म्हणत असेल त्याला, इथं पोरग दवाखान्यात तुमचं काय चाललंय, काय सांगायचं त्यांनी त्याच्या बायकोला? साहेब आम्ही येडे नाहीत, आम्ही मूर्ख माणसं नाहीत साहेब, आम्ही तुमच्यातले, आम्ही काय लय तालीवर नाहीत. तुम्हाला हा बरं पंचवीस पंचवीस गाड्या आणताना तालीवर नाहीत. अरे या गाड्या हक्काच्या आता त्याच्यात कुठल्या नेत्याकडून पैसे नाही टाकले आम्ही त्याच्यात, आणि सगळ्या नेत्याच्या विरोधात तर बोलतो आम्ही. एखादा नेता जर माहीत झाला ना तर आम्हाला इथंच आडवील, तिकडं आवाज सुद्धा जात नाही, फोन सुद्धा लागत नाही मध्ये. हा साहेब हे समजून घ्या माझ्या माता माऊल्यांनो, माझ्या मायबापांनो, माझ्या पोरांनो. आणि लय सोपं आहे, आम्ही करून बसलो. मी म्हणलं तुम्हाला अठरा गावच्या सरपंच निवडून आणलेत आम्ही, आणि एक डायरेक्टर ज्याचा बाप कोणी नाही, आम्ही स्वतःच्या मनगटावर निवडून आणले माणसं आहेत. मी पत्रकार आहे, तुम्हाला तू कुठं निवडून आला? मी कुठंच नाही आलो, मी निवडून आणले फक्त. साहेब एक जण लागतो ना मागपुढं, नाही तर हे काय साधेत काय साहेब? हेच कळलं आमच्या लोक हे नेत्यांना की अरे हे इकडं पोरं तिकडं पेपर, ह्याला गाठा बरं कुठं दिला संपादकाला आमच्या दम, ते भागवत तावरेला कामावून काढ, ते आमचे दुकान बंद करायला लागले, नाही तर तुझे दुकान बंद करू. साहेब जागेवर मला कामावून काढलो, बेरोजगार झालो मी. पण मला खूप कमी लागतं, माझ्या खूप गरजा कमी येतात, मला काही लागत नाही, त्याच्यामुळे मी बिंदास निघलो. पण तुमच्यामधल्या अनेक लोकांना यातून जर काही मिळालं, यातून हिंमत आली, साहेब माझं जीवन का कारणी लागलं, एवढं मी समजील. खूप खूप धन्यवाद. चला.
झालं झालं, संपलं संपलं.